हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीचा नवीन सिलेबसनुसार दहावा धडा आहे मराठीचा सोहमचा दिवस हा पाहणार आहोत. एक व म्हण. तर आता आपण पाहूया काय आहे या धड्यामध्ये. सोहम सकाळी लवकर उठतो. सोहम म्हणजे हा मुलगा आहे सोहम नावाचा. तो काय होतोय, सकाळी लवकर उठतोय. मग काय करतो तो, दात घासतो म्हणजे ब्रश करतो, साबण लावून अंघोळ करतो, मग जेवण करतो. म्हणजे काय, सकाळ जसं तुम्ही उठता ना लवकर सकाळी तसं सांगितलेलं आहे. सकाळी सोहम लवकर उठतो, दात घासतो, साबण लावतो, जेवण करतो, गणवेश घालतो म्हणजे शाळेत जाण्यासाठी गणवेश घालतो म्हणजे कपडे घालतो. त्याच्यानंतर काय होतं पुढं ते आपण पाहूया. आई बाबांना नमस्कार करतो. हे चित्रामध्ये दिसतंय काय, आई बाबांना नमस्कार करतो. तुम्ही करता का दररोज तुमच्या आई बाबांना नमस्कार? तयारी करून शाळेत जातो. मग काय दाखवले, तो तयारी करतो आणि शाळेत जातो म्हणजे सगळं आवरून डबा बिबा भरतो, बॅगेत घालतो, दप्तर बिप्तर घेतो, पुन्हा शूज चप्पल काय असेल ते घालतो आणि शाळेत जाण्यासाठी तयार होतो. गुरुजींना नमस्कार करतो. शाळेत गेल्यानंतर मॅडम आहेत ना, ह्या मॅडम ह्या दोन, त्यांना म्हणतो नमस्कार बाई किंवा मॅडम. शाळा सुटली की घरी येतो. शाळा सुटली की काय सांगितलंय, तो घरी येतो. मित्रांसोबत खेळायला जातो. मग काय करतो तो, मित्रांसोबत खेळायला जातो. हे चित्रांमध्ये दाखवलंय का नाही, हा सोहम तो काय करतोय, त्याच्या मित्रांसोबत खेळतोय. घरी येऊन हातपाय धुतो. मग काय करतो, घरी आल्यानंतर हातपाय धुतो. म्हणजे काय, आपण मागच्याच धड्यामध्ये म्हणजे पुढे एक धडा आहे तुम्हाला चांगल्या सवयी, म्हणजे बाहेरून आला ना तर हातपाय धुवायचे आणि नंतरच जेवण करायचं. ही एक चांगली सवय आहे, म्हणजे त्याला सोहमला ही चांगली सवय आहे. तुम्ही पण बाहेरनं कुठं खेळून आला ना मग हातपाय धुवायचे मगच जेवायचं, तसं जेवायचं नाही. त्यानंतर अभ्यासाला बसतो. अभ्यासाला बसतो. इथे वरच्या चित्रामध्ये काय दाखवलेलं आहे, सोहम काय करतोय, अभ्यासाला बसलेला आहे. म्हणजे दररोजचा अभ्यास दररोजच करायचा, म्हणजे जास्त लोड येत नाही. आई बाबा आजी आजोबांसोबत जेवतो. मग काय करतो तो, रात्री आई बाबा आजी आजोबांसोबत जेवतो. रात्री आजीची गोष्ट ऐकत झोपतो. ही बा त्याची आजी आणि तो त्याच्या आजीपाशी गोष्ट सांगते ती आणि मग तो तिथेच झोपतो. तुम्हाला तुमची आजी गोष्ट सांगते का? सांगत असेल तर हा म्हणा, नसेल तर नाही म्हणा. पहिला प्रश्न काय आहे तर सोहम सकाळी उठून काय काय करतो? सकाळी उठून तो काय करतो, सकाळी लवकर उठतो, त्यानंतर ब्रश करतो. ब्रश केल्यानंतर काय करतो तो, इथंच पहिल्यांदा सांगितलेलं आहे, साबण लावून आंघोळ करतो, जेवण करतो आणि गणवेश घालतो.
आणि नंतर त्याच्या आई वडिलांना काय करतो? नमस्कार करतो. त्यानंतर दुसरा क्वेश्चन म्हणजे प्रश्न, सोहमला गोष्ट कोण सांगते? इथं सांगितले, रात्री त्याची आजी त्याला काय सांगते? गोष्ट सांगते. तिसरा प्रश्न आहे, तू दिवसभरात कोणती कामे करतोस? म्हणजे तू तुम्ही एक मुलगी असाल किंवा मुलगी मुलगी असाल किंवा मुलगा असेल तर तुम्हाला हा प्रश्न विचारला आहे की तुम्ही दिवसभरात काय काम करता? म्हणजे तुम्ही शाळेत जाता, उठता सकाळी, जेवता, काय काम करीत असता आणि ते सगळं इथे सांगायचं. इथेच हा धडा छोटासा होता, इथे संपलेला आहे. पुढचा धडा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.